तर पोलिसाकडे जाण्यासाठी भीतात ती. तर त्या मुलींना ती भेटलं पाहिजे, चला माझे काका आहे बाबा, काकांना मी फोन करून बोलू शकते.
हो, हा,
आणि आपलं सर नातं करण्यासाठी देखील संकल्पना अं, सध्या सुरू झालेली आहे.
खूप छान. कुठला जिल्हा सर?
जे रा-
जालना जिल्हा, जालना.
हा, जालन्यामध्ये. खूप छान.
शासनाने तसा निर्णयच घेतलेला आहे.
चालेल. आता कोणाला गावामध्ये ज्या काही शाळा आहेत, अंगणवाडी आहेत, त्याच्या शेजारी आम्हाला परसबाग कंपल्सरी पाहिजे, जेणेकरून त्या परसबागेचे संस्कार आमच्या मुलांवरती होतील, त्याच्यात ती लोक, ती मुलं देखील श्रमदान करतील, त्याच्यात निघणारा जो भाजीपाला आहे तोच त्यांच्या पोषक आहारामध्ये मिक्स झाला, तुमचा जो मुद्दा होता, तर निश्चितपणे सगळ्यांचं आरोग्य देखील चांगलं राहील.
शासना आहे.
ठीक आहे, ओके, thank you. चला चौथी संकल्पना थोडं फास्ट घेऊयात आपण. किती द्यायचे आपल्याला?
पंचावन्न लिटर, पंचावन्न
प्रति
प्रति
प्र
परत
मनुष्य.
प्रति व्यक्ती,
मानसी दर दिवशी
प्रति डोई.
प्रति व्यक्ती मॅडम पंचावन्न लिटर प्रति व्यक्ती प्रतिदिन.
दर मानसी दर दिवशी
कसं द्यायचं आहे?
स्वच्छ निर्मळ
स्वच्छ.
हा, स्वच्छ आणि शाश्वत, शुद्ध,
निर्जंतुक परवडणार पाणी परवडणार
भरपूर. बरोबर. आम्हाला दारामध्ये पाणी पाहिजे, पण आम्ही घरपट्टी नळपट्टी भरणार नाही.
हा काय?
बरोबर ना? बरोबर आहे का?
बरोबर.
मला माझं गाव करायचं असेल जलसमृद्ध गाव, तर माझ्या गावाचं जे काही पाणी पुरवठ्यासाठी आम्हाला मोटर जाळावी लागते, बरोबर?
हो
ती शंभर टक्के सोलार युक्त व्हायला पाहिजे.
पाहिजे. Green energy,
कारण आ
आकडा टाकला नाही पाहिजे आकडा.
green energy.
बघा ना, त्याच्यामुळे बघा कधी कधी काय होतं की लाईट बिल भरत नाही आम्ही, आणि मग ऐन वेळेला आमचे सीओ साहेबांचं पत्र येतं की जीपीडीबी चे जे पैसे आहेत ते लाईट बिलासाठी वर्ग करा.
थोडा
म्हणजे झाला आमचा विकास तिथेच थांबला. आराखड्यामध्ये आम्ही जे विषय लिहिले होते ते राहिले बाजूला. इकडे
मॅडम बोला पटकन,
यांना यांना बोलून.
बोला.
कमीत कमी शब्द सांगा.
जलसमृद्ध गावाअंतर्गत मॅडम मराठवाड्यात कसा विषय आहे की अक्षरशः आपल्याला ट्रेननं पाणी आणलं होतं आमच्या इकडं, त्यामुळे पाण्याचं इतकं दुर्भिक्ष आहे.
हम्म हो, लातूर.
सीओ साहेबांनी प्रायोरिटीनं सांगितलं की जेवढे काही जीपीडीपीचे आराखडे आहेत ते संलग्न पाण्याशी रिलेटेडच होतील.
हम्म
त्याच्यामुळे आम्हाला इतर थीम राबवण्याच्यासाठी सुद्धा म्हणजे हे आले, कंट्रोल करावा लागला.
करायचं तर असेल तर शंभर टक्के मीटर पाहिजे. ओके, ऐका ना, दुसरं एक आहे की आमच्याकडे घरगुती स्तरावरती बघा पाण्याचं नियोजन बिलकुल नाहीये.
पाणी तरी उद्या मॅडम, पाणीच नाही अजून. हम्म.
आज इथे जवळपास जेवढ्या महिला आहेत त्यांनी सांगायचं की आम्ही एवढंच लिटर पाणी वापरतो, शक्यच नाही. एक बादली धुण्याला लागत असेल ती आम्ही दहा वापरतो, आंघोळीला कोणाला एक लागत असेल तिथे दोन वापरले पाहिजे. दुसरी बाब आहे याच्यामध्ये की पाणी हे म्हणजे खूप महत्वाचं आहे आपल्या जीवन जगण्यासाठी.
पाणी पेरावं लागतंय आधी, मग ते उगवणार आहे, अशी कंडिशन आहे.
आम्ही हजार हजार फुटापर्यंत बोर केलेले आहे, बरोबर आहे?
हा,
कधीचं पाणी होतं ते?
हजार वर्ष
आपल्या आजोबांनी पंजोबांनी कोणी भरलं होतं का?
माती आणि पाण्याची सेम आहे कंडिशन.
आणि आता आपण जल पुनर्भरणकडे वळावं लागणार आहे. आपण ऍज अ ट्रेनर देखील आपापल्या स्वतःच्या घरात देखील पावसाचं पाणी संकलन करणं फार गरजेचं झालेलं आहे.
तीन तीन आत.
ना.
लागवड पण करावं लागणार आहे
जलसमृद्ध गाव करत असताना
वृक्ष
पाणी त्याच्यातून पण
मॅडम, जलसमृद्ध गाव करत असताना प्रत्येक गावाने पाण्याचा ताळेबंद आणि जलसुरक्षा आराखडा तयार करणं खूप महत्त्वाचं.
बरोबर.
जोपर्यंत पाणी वापरणारा घटक त्याला पाण्याचं महत्त्व समजत नाही, तोपर्यंत गाव हे जलसमृद्ध आपलं होणार नाही.
मॅडम, पाण्याखालचे जीवन आता आता फक्त कोकणाशी संबंध येणार.
नाही नाही, ए, एक एक मॅडमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे.
एक मिनिट, खूप महत्वाचं आहे, कारण हे नेहमी दुर्लक्षित
त्यांचा खतखत एकदा
हा ऐका, आपल्याला वाटतं की मॅडम म्हणतात नदी नाही का मॅडम?
राहतात ह्या गोष्टी.
माझ्या गावामध्ये तलाव नाहीये का?
नदी आहे, नदीत मासे आहेत, मासे आहेत, खेकडा आहेत, बायोडायव्हर्सिटी आहेत नदीला.
माझ्या गावामध्ये मासे नाही का? खेकडे नाही आहेत का? ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या गावाशी निगडीत आहेत.
आहेत आहेत.
पाण्याखालील जीवन, जिथं जिथं तलाव आहे, तलाव आहे, नदी आहे, बरोबर आहे.
बोर आहेत, नद्या नाहीत.
नदी आमची कोरडी झाली, नदी आमची दूषित झाली. बघा, तुमच्याकडे पण नळदुर्ग किल्ला आहे. ज्यावेळेस पाणी येतं त्यावेळेस सगळेजण फिरायला जातात. पाण्याच्या बाटल्या फेकरे, दुसऱ्या बाटल्या फेकरे, कचरा कर रे आणि निघून ये, बरोबर आहे की नाही? अशा ठिकाणी व्यवस्थापन होणं फार गरजेचं आहे. पाण्याखालचं जीवन म्हटल्यानंतर आम्ही जे मासेमारी वगैरे करतोय, खरंच तर ते पौष्टिक आहेत का? आम्ही एवढ्या प्रकारचं प्लास्टिक त्याच्यामध्ये टाकलं, एवढ्या प्रकारची बंदिस्त नाल्याची घाण त्याच्यामध्ये टाकली आणि तेच मासे आम्ही खातोय. आमचं आरोग्य चांगलं.